पुण्याच्या धनकवडीत मध्यरात्री गाड्यांची तोडफोड करण्यात आलेली आहे. टोळक्यांकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. सहकार नगर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. काही दिवसातील तोडफोडीची ही चौथी घटना समोर आलेली आहे. सहकार नगर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुण्याच्या धनकवडीत मध्यरात्री या गाड्यांची तोडफोड करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. टोळक्यांकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात येतोय. सहकार नगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या पुण्यातील प्रतिनिधी रेवती हिंगवे आपल्यासोबत आहेत. रेवती, पुण्यात गावगुंडांचा दहशत माजवण्याचा प्रयत्न आपण बऱ्याच दिवसांपासून पाहतोय. कोयता गँग देखील या ठिकाणी सक्रिय असल्याचं आपण पाहतोय. पुणे प्रशासन यांच्यावर ताबा मिळवण्यासाठी आणि बंदोबस्त करण्यासाठी कुठेतरी कमी पडताना दिसतंय का?
अ, नक्कीच किरण, आपण जसं बघतोय गेल्या काही दिवसांपासून कोयता गँग सक्रिय झालीच आहे, पण जी तोडफोडीची घटना आहे ती वारंवार पुणे शहरात वि-, विविध भागांमध्ये होताना आपण पाहायला मिळते. आत्ताची, अ, अ, जी झालेली घटना आहे ती धनकवडी भागात मध्यरात्री एका टोळक्यांकडून गाड्यांची तोडफोड, अ, करण्याचं पाहायला मिळते. गेल्या काही दिवसात ही, अ, चौथी वेळ आहे जेव्हा ही गाड्यांची तोडफोड होत आहे आणि हे फक्त आणि फक्त दहशत माजवण्यासाठी ही टोळकी या गाड्यांची तोडफोड करत राहते. तसंच, अ, कोयता गँग सुद्धा जी सक्रिय झालेली आहे ती कोयते फिरवत दहशत माजवण्यासाठी, अ, पुण्या श-, पुणे शहराच्या विविध भागांमध्ये फिरते. आता जी तोडफोडची घटना झाली ती सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये, अ, त्याच्या विरोधात, अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे एका अज्ञात टोळीच्या विरोधात. त्याची पुढील, अ, तपा-, त्याचा पुढील तपास, अ, सहकारनगर पोलीस स्टेशन करत आहे.
नक्कीच रेवती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.